मग राग हिला हिला वाटतंय का मारलं, त्याला तसं वळण कसं लागलं असतं. मग हिनं तोंड फुगवून बसले आता माझ्यावरती. ते मारताना जरा मग माझा मागचा पुढचा विचार केलाच नाही. माझं काय म्हणणं होतं, फक्त एकच म्हणणं होतं की आर्यन तू खाल्लाच ना आईस्क्रीम, त्याला दे त्याला 10 रुपये. त्याच्या हातात असं मिठीत गच पकडलंय. मग मी उठून गेल्याच नंतर त्यानं माझ्या हातात दिलं बरं काय. मी ते म्हटलं रोहनला, तू जा, तुला पण घेऊन ये. तो पुढे गेला की यानं बोंब मारतंय आणि ती आईस्क्रीम दिली मातीत टाकून. मग मातीत टाकल्यानंतर खाल्ला मग त्यानं झपका. मग हिला वाटतंय का मारलं. मग कसं आम्हाला तर आमच्या भावांचं कधी प्रेम भेटलं नाही आमच्या आयुष्यात आणि नसतंय पण. माझी एकच इच्छा आहे, दुसरं काय नाही, दोघा भावा भावांचं एकमेकांवरती प्रेम असावं. एकमेकांच्या वाईट काळात एकमेकांनी त्यांना एकमेकांना मदत करावी, त्यांनी दोघं प्रेमानं राहावं. मस्त कधी बघावं तेव्हा सकाळी उठला तेव्हापासून तो शांत आहे बरं का, रोहन शांत आहे, याला कशाला एवढं नखरा पाहिजे. मग हिनं रुसली का मारलं एवढं म्हणून. हिनं रुसल्यावर मग त्यानं जास्त मार खाल्ला माझा, की आता शिक व्यवस्थित झालंय तर तू जर कालवा केला नसता, ते आईस्क्रीम दिलेल्या हातातली गपचूप जर खाल्ली असती तर एवढं झालं असतं काय म्हटलं. मग ही आली मधी सोडवायला, मग दिलं हिला ढकलून असं, तर लागली तोंड फुगवून बसली. म्हणजे काय फुगवलं नाही आहे म्हणा, आता तिच्या समोर त्याला मारल्यामुळं जरा त्याला राग आला असेल तिला, पण नाही राग होती, राग होती. अभ्यास ती करण्याची पद्धत आहे कारण. कसं असतंय माहिती आहे का, भावाभावांचं एकमेकांवरती प्रेम असणं खूप गरजेचं असतंय. भावाभावांचं जीव असावा, एकमेकांवरती प्रेम असावा, एकमेकांच्या विषयी आदर असावा, एकमेकांविषयी. तू लको लय हे करू तोंड फुगू, तो आता थोड्या वेळात विसरून जातो सगळं. उगाच तू माझ्यासारखी जाड. त्रिशाचं पण मध्येच सुरू होतं, तिनंच रडायला लागली मध्येच. तिला म्हटलं गप आवाज बंद कर, असं करू करून रडती पुन्हा. तर त्याला मारायला मारून मी खाली बसलोय, तोवर आली पळत, पप्पा का का मारतोय का मारतोय.
माझं एवढंच म्हणणं असतंय, ऐकून घे पहिलं, की भावानी, दोन्ही भावानी एकमेकांवरती प्रेम करावं. तो खातोय ना, त्या घासातलं एक घास त्याला पण द्यावा. मला त्यांना मारून काय, ते काय माझे दुश्मन नाहीत ते, म्हणून त्यांना मारत नाही मी. फक्त त्यांनी दोघांनी एकमेकांवरती प्रेम करावं म्हणून मारतो. त्यानं जर दिले असते त्याला लगेच, तो पण जाऊन खाऊन आला असता का नाही? तोपर्यंत तो आईस्क्रीमवालाच गेला. भेटले का रे तुला? हा, तोंडानं बोल की जोरानं.
गेला ती.
कुठं गेला?
तुझ्या घरी.
मग त्यानं लगेच दिलं असतं तर त्यानं पण खाल्ले असते का नाही? ह्यानं त्यानं ह्याच्या तोंडाकडे बघितलं असतं काय? बरं, मी त्याला म्हणतोय की दे आर्यन, मग नंतर तुला मी आणखीन देईल, त्याला दे असं बोलतोय. त्यानं ऐकत होता काय तो? आवाज बंद. या इकडं. आत्याला हाय कर, हाय कर, पप्पी देते का आत्याला? पप्पी दे ग त्रिशा. उलट तू सांगायला पाहिजे त्यांना. कान माझ्याकडं आहे ना. माझं पण डोकं दुखायलंय. कोणालाच, कोणत्या बापाला चांगलं वाटत नसते लेकराला मारल्याच्या नंतर. तिचं त्रिशाचं लय जीव आहे त्यांच्यावर बरं काय. कोणत्याच आई बापाला लेकराला मारल्याच्या नंतर चांगलं वाटत नसते. माझं फक्त एवढंच मत आहे, बाकी काय नाही. त्यांनी दोघांनी उगं प्रेमानं राहतच नाहीत. कुणी तिसऱ्याने भांडणाला आले, कोण तिसरा एका भावाला मारत असेल तर त्यावेळेस दुसऱ्या भावांना साथ दिली पाहिजे. नाही की असं म्हणायला पाहिजे की बाबा त्याचं त्याचं मॅटर आहे, त्यांना काही केलं असेल, मला काही घेणं ना देणं. मोठ्या भावाचा लहान भावावरती प्रेम असणं गरजेचं आहे, लहान भावाचा मोठ्या भावावरती प्रेम असणं गरजेचं आहे. त्यांचं जर दोघांचं एकमेकांवरती प्रेम असेल आतापासूनच, तुला मी उठून जर आलो तुला मग रोहन पुढचं समजणार नाही. तुझ्यामुळं त्यानं तेवढा मार खाल्लाय. अभ्यास कर, अभ्यास कर. दिल्यालाच लिह, काय बी लिहायचं नाही, दिल्यालाच लिह.
ही दिलं तुला अभ्यास.
उचला दिवस काय.
गालावरची लाली ही वाढली कशी, सांग सांग राणी तुला छळते का माझी ही मिशी. अग दूर नको जाऊ, अग फार नको वाकू, डोळे नको झाकू, धनीच पुढं पळना, फिरतीच मला मिळना.
फार नको वाकू, नको वाकू, अग डोळे नको झाकू, जॉनीची गाडी पुढं पळना, फिरती ते सांग मला मिळना, काय करावं मला कळना.
लेकरांना तो गाणं पाठ आहे. काय काय?
धरू नका हात बाई, सांगू मी किती,
धरू नका हात बाई, सांगू मी किती, सांगू बी मै
धरू नको हात माझा
मी किती रान
किती, वाटलं या ओ मला वाटते भीती, धीर जरा सोडा, मिठी जरा सोडा, अ धीर जरा सोडा, मिठी जरा सोडा, जॉनीची गाडी पुढं पळना,
वाचते भीती, धीर जरा सोडा, मिठी जरा सोडा, धीर जरा सोडा, मिठी जरा सोडा, गाडी
पळना.
फिरती देशे मला.
फिरती ते सांग मला मिळेना, काय करावं बाई मला कळेना.
<laughs> गाणंच पाठ झालं त्यांना. तुझं नाव मिटवणार आहे मी हातावरून लेझर लाईट ना. की यासाठी नाही की तुझ्यावरती प्रेम नाही. अगं ते बघ ना कसं दिसतंय. अगं ते पहिलं नशात वक्षात काढलेलं ते सगळं खराब दिसायलंय आता.
बापू माझ्या
धक धक मनात झालंय सुरू.
झालंय ग सांग सांग तुझ्यासाठी किती जर ऐ धक धक मनात झालंय ग सुरू, सांग सांग तुझ्यासाठी किती जर तुझ्या मनातला तुझ्या
चला
दीप्यातलं तुला
कानातला तुला माझ्या भाऊला काय सांगतय ग, आजा माझ्या खुशाची राणी, अरे जा जा चला उडून देऊ पार लगीन लाईला, चला चला उडून देऊ पार लाईला.
देव गुलाल करायला खुश. एक पप्पी तू मुझको उधार दे दे और बदले में यूपी. ए थांब, तुला व्हिडिओ यायला काही प्रॉब्लेम असतोय काय? इकडं बघून सांग. त्यांना वाटतंय तू अशी गप गप बसते ना, त्यामुळं व्हिडिओ यायला तुला प्रॉब्लेम आहे असं. व्हिडिओ यायला प्रॉब्लेम नाही म्हणावं, पण मला जास्त बोलताच येत नाही. बोलन म्हणावं मी आता हळूहळू. पोटासाठी लाज नाही वाटत मला.
पोटासाठी.
11चा पाडा मन पटकन. इकडे या, इकडे या, अलीकडं. इथून पुढं असं करणार का? इथे ये, इथं जवळ जवळ इथे ये.
अलीकडे या. आहा, वा वा वा. इकडे या. पुढं बघ, कॅमेऱ्यात बघ. इकडं बघ, वरती बघ. लागलं काय? हा, आजपासून असं करणार काय?
करणार.
करणार म्हणजे अजून तुला अक्कल आली नाही. एवढं मारून नेमकं तुला अक्कल कशी बरं नाही आली? हा, दाखव तोंड माझ्याकडं. पाडा म्हण 9चा. हा, 11चा पाडा म्हण. हा, 12चा म्हण. 12चा. 12 एक 12, 12 दोन्ही. हा, 12 दोन्ही.
24.
12 त्रिक.
36.
12 चौक.
48.
12 पंचे.
60.
12 संग.
72.
12 साती.
84.
12 आठ.
96.
12 नव्हे.
108.
12 दहा.
120.
मग हुशार आहे, दुसरीत आहे, सगळ्या बाबतीत चांगला आहे, पण आगाव एवढा आहे की बास, त्या पोराचा असा चान्सच लागू देत नाही. आणि तो अभ्यासात ढ आहे, पण वागणुकीला एकदम चांगला आहे. आणि आता त्याच्यावरती पण बदाके पडणारच होते जर पळाला असता तर, पण त्यांना लागला गपगुमान. तुला नाही का अभ्यास? मग चालू कर. ते दोघं एका क्लासमध्ये आहेत.
एक पेन दाखव.
तू जुनं दाखवू नको मला. एक पेज लिहून काढलं मी, एक पेन लिहून काढलं.
आप जाऊ तू.
हर एक मेरी गली दी लड़की, हाय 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 हाय, चुप कैसे दिल ले गई हो. त्रिशा, एक पप्पी दे. त्रिशाला म्हणतोय मी पप्पी द्या म्हणून, दुसरंच तुम्हाला तर वाटतंय. तुझा हात माझ्या हातात देशील का माझ्या जोडीला? माझ्या जोडीला तुळजापूरला येशील का?
बैलाला न्या तुमच्या संग.
कुठं? तुळजापूरला? काय त्रिशा, तिचं मध्ये चालूच आहे काय ना काय, लय नखरा करते.
पप्पा.
तोंड धू म्हणते, तोंड धू. आयो यो यो यो, पप्पी दे. बास, माझा आता झालं.